सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे ग्रोथ एम्पायर कम्युनिटीमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नेमकं आपण डिव्हिडंडच्या स्टॉक्समध्ये कशाप्रकारे इन्व्हेस्टमेंट करू शकतो आहेत, शिवाय डिव्हिडंड नेमकं कशाप्रकारे काम करतो, तुम्हाला कशाप्रकारे मिळत असतो आणि डिव्हिडंडमधून तुम्ही पॅसिव्ह इन्कम कशाप्रकारे जनरेट करू शकता आहात, जेणेकरून की तुम्हाला रेग्युलर इन्कम मिळणार आहे आणि कोणकोणते असे स्टॉक्स आहे की ज्यामध्ये तुम्हाला रेग्युलरली इन्कम मिळते, हे सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सो तुम्ही जर बघितलं भारतामध्ये तर मोठे मोठे जे काही इन्व्हेस्टर आहे आणि जे काही मिडल क्लासमधले इन्व्हेस्टर आहे ते पण डिव्हिडंडमध्ये भरपूर जास्त इन्व्हेस्टमेंट करता आहे. सो आपल्याला पण ही गोष्ट समजून घेणं गरजेचे आहे की नेमकं कोणकोणत्या स्टॉक्समध्ये सर्वात जास्त डिव्हिडंड मिळतो आहे, जेणेकरून की आपण पण त्या त्या कंपनीजमधून रेग्युलरली पैसे कमवू शकतो आहेत. पण आपल्यासाठी सिक्युरिटी पण इम्पॉर्टंट आहे. सो आपण आता या व्हिडिओमध्ये आपण त्याच शेअर्समध्ये फोकस करणार आहोत का ज्या कंपन्या भरपूर जुन्या आहेत आणि ज्या कंपन्या मागच्या पाच दहा वर्षांपासून रेग्युलरली डिव्हिडंड देत आहेत आणि खूप चांगला डिव्हिडंड देत आहेत. ह्या दोन्ही पण गोष्टी ज्या पण कंपनीमध्ये आपल्याला मिळतील त्या कंपनीवर आपण इथं फोकस करणार आहोत. तुम्ही जर बघितलं जसं की फॉर एक्झाम्पल मी जर तुम्हाला सांगितलं तर तुम्ही राकेश झुनझुनवाला जे काही आहे त्यांचं तुम्ही नाव ऐकलेलं असणार आहे. त्या त्यांचे जे काही वाईफ आहेत रेखा झुनझुनवाला, त्यांचं तुम्ही जर बघितलं तर त्यांना एका क्वार्टरमध्ये जवळपास दोनशे पंचवीस कोटींचा जो काही डिव्हिडंड आहे तो एका क्वार्टरमध्ये येतो. म्हणजे तुम्ही जर बघितलं एका क्वार्टरमध्ये म्हणजे तीन महिन्यामध्ये तर त्यांना चार चार वेळा अशा प्रकारचा जो काही डिव्हिडंड आहे तो मिळतो एका वर्षामध्ये. सो म्हणजे पूर्ण वर्षभरामध्ये जर बघितलं ना तर एका वर्षामध्ये जवळपास त्यांना एक हजार कोटींचा जो काही डिव्हिडंड आहे तो येतो आहे. सो एवढा जास्त डिव्हिडंड जे काही ते कमवत आहेत, आपल्याला तेवढं तर काय कमवायचं नाही, पण आपल्याला जर दहा वीस लाख रुपये, पन्नास लाख रुपये किंवा एक कोटी रुपये जरी दरवर्षी आले ॲज अ डिव्हिडंड म्हणून, तरी पण आपण एक फायनान्शियल फ्रीडम तिथून अचीव करू शकतो आहे. आणि आपले जे काही आर्थिक अडचणी आहेत ते त्यामधून दूर होऊ शकत आहेत आणि फायनान्शियल फ्रीडम जे काही ते आपण अचीव करू शकतो आहे. आणि भारतामध्ये असे भरपूर जास्त व्यक्ती आहेत की ज्यांनी शेअर मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे आणि आत्ता त्यांच्याकडे एवढे जास्त शेअर झाले आहेत शेअर मार्केटमध्ये की त्यांना दरवर्षी पन्नास लाख रुपये, साठ लाख रुपये त्यांना दरवर्षी फक्त डिव्हिडंड म्हणून येतो आहे. तर त्याची प्लॅनिंग आपण कशाप्रकारे करू शकतो आहे हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सो आता आपण समजून घेऊ की नेमका जो काही डिव्हिडंड आहे तो आपल्याला कशा प्रकारे मिळत असतो. सो डिव्हिडंड जर बघितला तर नेहमी तुम्हाला शेअर्सनुसार मिळत असतो की तुमच्याकडे जेवढे जास्त शेअर्स आहेत तेवढं जास्त तुम्हाला इथं डिव्हिडंड मिळतो. सो समजा एखाद्या व्यक्तीकडे समजा शंभर रुपयाचे शंभर शेअर्स आहे एखाद्या कंपनीचे आणि त्या कंपनीने एका शेअरमागे वीस रुपये डिव्हिडंड जो काही तो जाहीर केलेला आहे, सो त्या व्यक्तीला टोटल दोन हजार रुपये मिळतील त्या व्यक्तीच्या बँक अकाउंटमध्ये. जे पण तुमचं बँक अकाउंटमध्ये आहे त्यामध्ये डायरेक्टली तुमचे हे जे काही पैसे असतात ते येत असतात. सो हे जे काही पैसे असतात ना हे आपल्याला बाकीच्या भरपूर साऱ्या गोष्टींसाठी कामं येतात. एक तर हे पैसे तुम्ही परत एकदा इन्व्हेस्टमेंट पण करू शकता आहात किंवा तुम्ही तुमच्या जे काही दैनंदिन गरजा आहेत त्यासाठी पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता आहात किंवा तुम्ही नवीन नवीन कंपन्यांमध्ये पण इन्व्हेस्टमेंट करू शकता आहात किंवा तुम्हाला जर घरी जर पैसे पाहिजे असेल त्यातून पण एक रेग्युलरली इन्कमचा जो काही सोर्स आहे तो डिव्हिडंड एक चांगल्या प्रकारे बनवू शकतो आहे.
आणि शिवाय डिव्हिडंड म्हणून तुम्हाला एक पॅसिव्ह इन्कमचा पण एक खूप मोठा सोर्स असतो की तुमच्याकडे जर एक चांगला जर पोर्टफोलिओ जर होऊन गेला आणि त्यामधून जर तुम्हाला जर दरवर्षी ते वीस तीस लाख रुपये जर ॲज अ डिव्हिडंड म्हणून जर यायला लागले तर तुम्ही तिथं फायनान्शियल फ्रीडम अचीव करणार आहात. त्यानंतर मग तुम्हाला जास्त काही काम करायची गरज नाही, कारण फुकटमध्ये आपल्याला दहा वीस लाख रुपये तीस लाख रुपये आपल्याला फुकटमध्ये येत आहे. आपल्याला मग काम करायची काय गरज आहे का? तर जे काही पैसे कमवण्याचं जे काही टेन्शन आहे ते आपल्याकडून दूर होऊन जातं. त्यानंतर मग आपण रिटायरमेंट पण घेऊ शकतो आहे. फक्त अशा कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं आहे का जे रेग्युलरली आपल्याला डिव्हिडंड देत आहेत. त्या कंपन्यांबद्दल आता मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. सो पॅसिव्ह इन्कमसाठी डिव्हिडंड जो काही तो खूप महत्त्वाचा आहे. आता आपण एक समजून घेऊया की नेमकं डिव्हिडंड यील्ड कशा प्रकारे काम करत असते, डिव्हिडंड यील्ड काय असते. सो डिव्हिडंड यील्डचा अर्थ काय होतो का जेवढे पण तुम्ही तिथं पैसे इन्व्हेस्टमेंट केलेले आहे त्यावर तुम्हाला किती टक्के डिव्हिडंड जो काही तो मिळते आहे. जसं की समजा एखाद्या शेअरची किंमत आहे दोनशे रुपये, तुम्ही दोनशे रुपयाला तो जो काही शेअर आहे तो खरेदी केलेला आहे आणि त्यावर तुम्हाला समजा वर्षभरामध्ये समजा दहा रुपये डिव्हिडंड मिळाला, कधी समजा तुम्हाला पाच रुपये मिळाला, कधी तीन रुपये मिळाला, कधी दोन रुपये मिळाला, असं एका वर्षामध्ये मल्टिपल टाईम पण डिव्हिडंड मिळतो. सो टोटल तुम्हाला दहा रुपये डिव्हिडंड मिळाला एका शेअरमागे. सो म्हणजे त्या कंपनीची तिथं डिव्हिडंड यील्ड येते आहे पाच टक्के. तर त्या कंपनीची डिव्हिडंड यील्ड आहे पाच टक्के, कारण दोनशे रुपयावर दहा रुपये आपल्याला डिव्हिडंड मिळालेला आहे. म्हणजे डिव्हिडंड यील्डचा अर्थ काय होतो का किती टक्के जो काही पैसे आहे तुम्हाला दरवर्षी मिळणार आहे. पण डिव्हिडंड यील्ड जी काय असते ती तुमची नेहमी किमतीवर पण अवलंबून असते. तुम्ही जर समजा एखादा शेअर जर तुम्ही जर स्वस्तामध्ये जर खरेदी केलेला आहे तर तुम्हाला जास्तीत जास्त डिव्हिडंड मिळ यील्ड मिळते. आता एखाद्या व्यक्तीने जर हा जर शेअर जर समजा शंभर रुपयाला जर खरेदी केला असता त्या व्यक्तीला दहा रुपये डिव्हिडंड मिळाले, म्हणजे दहा टक्के त्याची डिव्हिडंड यील्ड होते. म्हणजे त्या व्यक्तीला दहा टक्केचे काही पैसे आहेत दरवर्षी त्याला फुकटमध्ये मिळत आहेत. बँकमध्ये जरी आपण पैसे ठेवले तर आपल्याला सहा सात टक्के मिळतात फक्त, तसं इथं तुम्हाला फक्त डिव्हिडंड म्हणून तुम्हाला दहा टक्के मिळत आहे. ठीक आहे, अशा पण भरपूर साऱ्या कंपन्या आहेत का ज्या तुम्हाला बारा बारा तेरा टक्के पण जे काही पैसे आहेत ते ॲज अ डिव्हिडंड म्हणून दरवर्षी देतात. आणि प्लस याच्यामध्ये मी हे पण नाही बोलत का त्या शेअरची किंमत किती वाढणार आहे, त्याच्यामधून जो आपल्याला प्रॉफिट होणार आहे ती वेगळी गोष्ट आहे. इथं मी फक्त डिव्हिडंडचं बोलतो आहे की डिव्हिडंडमधून पण तुम्हाला दहा बारा टक्के जो काही इन्कम आहे तुम्हाला रेग्युलरली मिळणार आहे. सो डिव्हिडंड यील्ड पण आपल्याला बघायचे आहे, पण आपल्याला अशाच कंपन्या बघायच्या आहे का त्या स्टेबल आपल्याला पैसे देणार आहे. त्याबद्दल मी तुम्हाला पुढं तसं पुढं सांगणार आहे आणि मी तुम्हाला लाईव्ह पण दाखवून देणार आहे की नेमकं कोणत्या कोणत्या याच्यामध्ये तुम्ही करू शकता आहात. काही मी तुम्हाला उदाहरणं पण सांगणार आहे. सो डिव्हिडंडमध्ये आपण जर इन्व्हेस्टमेंट जर केलं तर आपल्याला रेग्युलरली पहिले पॅसिव्ह इन्कम मिळणार आहे की घर बसल्या आपल्याला कोणतंही काम नाही करायचं आहे, काहीच नाही करायचं आहे, घर बसल्या तुम्हाला त्या कंपनीचा प्रॉफिट झाला का ती कंपनी डायरेक्टली तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे टाकून देईल आणि हे दरवर्षी तुम्हाला मिळत राहील. दर दोन तीन महिन्याने दोन तीन महिन्याने तुम्हाला डिव्हिडंड जो काही तो मिळत असतो. याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, आपण चांगल्या कंपन्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट जर टाकलं तर आपल्याला काय करायचं आहे, आपली जी काही रिस्क आहे ती पण भरपूर कमी असते आणि याच्यामुळं तुमचं लाँग टर्ममध्ये पण कॅपिटल अप्रिसिएशन खूप जास्त होत असतं, कारण तुम्हाला डिव्हिडंड पण मिळतो आहे आणि प्लस त्या शेअरची किंमत पण वाढत राहणार आहे, कारण ती कंपनी जर कंटिन्यू जर प्रॉफिट करते आहे त्या शेअरची किंमत पण वाढत राहते, तिथून पण आपल्याला डबल नफा मिळणार आहे. डिव्हिडंड पण मिळतो आहे आणि कॅपिटल अप्रिसिएशन पण मिळतं आहे. तर दोघं पण मिळून आपल्याला लाँग टर्ममध्ये एक मोठी वेल्थ क्रिएट होते शेअर मार्केटच्या माध्यमातून इथून.
या स्टॉक्समधून. आणि तुम्ही पाहिजे तर डिव्हिडंड रिइन्व्हेस्टमेंट पण करू शकता आहे. म्हणजे ज्यांना पण आत्ता पैशांची गरज नाही ते काय करू शकता आहेत, जेवढ्या पण आपल्याला डिव्हिडंड मिळालेला आहे तेवढ्या रुपयाचे त्याच कंपनीची जर तुम्ही जर शेअर जर खरेदी केले, तुमच्याकडे तुम्हाला खिशातून पैसे टाकायची गरजच नाही पडणार आहे. तुम्ही एकदा इन्व्हेस्टमेंट केली, त्यावर परत तुम्हाला डिव्हिडंड मिळाला, परत तुम्ही त्याच कंपनीचे शेअर खरेदी केले. अशा प्रकारे तुमचे काय होणार आहेत, दरवर्षी तुमचे जे काही शेअर आहे ते वाढत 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 राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे खिशातून आपल्याला कोणते पैसे टाकायची गरज नाही, फक्त डिव्हिडंडमधून जेवढे पैसे येईल तेवढे आपण रिइन्व्हेस्ट करून द्यायचे. परत त्याच कंपनी जर तुम्ही शेअर खरेदी केले तरी पण तुम्हाला डिव्हिडंड रिइन्व्हेस्टमधून खूप जास्त फायदा होत असतो. तुम्हाला तिथं कंपाऊंडिंगचा फायदा होतो, म्हणजे तुमचे जे काही शेअर आहेत त्याची किंमत पण वाढत चालते आणि तुमच्या अकाउंटमध्ये जे काही शेअर आहेत ना त्याची संख्या पण वाढत चालते, कारण तुम्ही दरवर्षी अजून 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 शेअर खरेदी करत आहे. सो या दोन्ही पण गोष्टी मिळून लाँग टर्ममध्ये तुमचा जो काही पोर्टफोलिओ आहे तो लाखो रुपयांचा पोर्टफोलिओ करोडो रुपयांमध्ये इझिली जाऊ शकतो आहे. आता आपण हे बघू की नेमकं अशा प्रकारच्या कंपन्या आपण चूज कशा प्रकारे करू शकतो आहे. तर अशा प्रकारे चूज करण्यासाठी तुम्हाला नॉर्मली चांगल्या प्रकारे फंडामेंटल अनालिसिस करायचं आहे. अशा कंपन्या तुम्हाला बघायच्या आहेत का ज्या स्थिर नफा देत आहेत. ठीक आहे, खूप जास्त रिस्की कंपन्यांना बघायच्या आहेत. अशा कंपन्या बघायच्या का ज्या ऑलरेडी भरपूर मोठ्या झाल्या आहेत आणि कंटिन्युअसली त्या प्रॉफिट देत आहेत, अशा प्रकारच्या कंपन्या. त्यानंतर त्यांचा जो काही कॅश फ्लो आहे तो त्यांचा मजबूत असला पाहिजे आहे, म्हणजे त्यांना जास्त काही कर्ज घेण्याची गरज नाही पडणार आहे. त्यांचा पे आउट रेशो पण चांगला असला पाहिजे का ते डिव्हिडंड किती जास्त देत आहे त्याला आपण म्हणतो पे आउट रेशो. आणि त्यानंतर त्यांचं कर्ज जे काही आहे ते पण कमी असलं पाहिजे. खूप जास्त जर कंपनीवर जर कर्ज असलं तर कंपनी आपल्याला जास्त डिव्हिडंड देऊ शकत नाही, कारण जर कंपनीवर जर जास्त कर्ज असलं तर कंपनीचे काही भरपूर सारे पैसे आहेत ते व्याज भरण्यामध्ये चालले जातात दरवर्षी. सो ती कंपनी आपल्याला जास्त डिव्हिडंड, म्हणून तुम्हाला अशा प्रकारच्या कंपन्या बघायच्या आहेत का ज्यांच्यावर कमीत कमी कर्ज आहे, म्हणजे त्यांचा जो काही डेट टू इक्विटी रेशो आहे तो नेहमी दोनपेक्षा कमी असला पाहिजे आहे किंवा एकपेक्षा कमी असला पाहिजे. त्यांचे आपण जर आता काही एक्झाम्पल जर बघितलं ना तर जसं की समजा आता चेन्नई पेट्रो आहे, त्यामध्ये तुम्हाला अठरा टक्के जो काही डिव्हिडंड आहे तुम्हाला दरवर्षी मिळत आहे. त्यानंतर कोल इंडिया आहे, त्यामध्ये डिव्हिडंड यील्ड आहे सात पॉईंट सहा टक्के, तर कोल इंडिया पण एक खूप चांगला शेअर आहे. त्यानंतर वेदांता आहे, तर तुम्हाला जर समजा डिव्हिडंड यील्डसाठी तुम्ही जर शेअर जर घेत असाल तर तुम्हाला वेदांता आहे, कोल इंडिया आहे, हिंदुस्तान पेट्रोलियम आहे, हे जे काही शेअर आहेत ना ते सर्वात जास्त बेस्ट शेअर्स आहेत. यांच्यामध्ये तुम्हाला आठ ते दहा टक्के जो काही डिव्हिडंड असतो दरवर्षी तुम्हाला रेग्युलरली मिळत असतो. म्हणजे तुम्ही एक लाख रुपये जर टाकले तुम्हाला आठ दहा टक्के जे काही पैसे आहे तुम्हाला दरवर्षी रेग्युलरली यायला चालू होऊन जातील. आणि प्लस ह्या कंपन्यांच्या शेअरची किंमत वाढणार आहे, तो जो काही प्रॉफिट मिळणार आहे तो वेगळा आहे, त्या शेअरची किंमत तर वाढतच राहणार आहे, पण आठ ते दहा टक्के जो काही याच्यामधला जो काही पैसा आहे तुम्हाला दरवर्षी डायरेक्टली तुमच्या बँक अकाउंटमध्ये येत राहील. त्यामध्ये वेदांता सर्वात चांगले आहे, कोल इंडिया पण खूप चांगले आहेत, हिंदुस्तान पेट्रोलियम आहे, त्यानंतर इंडियन ऑइल आहे. आणि या सर्व कंपन्या आपल्याला माहिती आहेत. या सर्व कंपन्या चांगल्या प्रकारे काम करत आहेत, एकदम स्टेबल कंपन्या आहेत, भरपूर मोठ्या कंपन्या आहेत. या कंपन्या कंटिन्युअसली प्रॉफिट करत आहेत. आर ई सी ही जी काही कंपनी आहे ती पण खूप चांगल्या प्रकारे काम करते. भरपूर साऱ्या याच्यामध्ये सरकारी पण कंपन्या आहेत ज्या की अजून जास्त स्टेबल असतात.
त्यानंतर बी पी सी एल आहे, भारत पेट्रोलियम तुम्हाला माहिती असणार आहे. हिंदुस्थान झिंक पण एक खूप चांगली कंपनी आहे की जी तुम्हाला मागच्या दहा वर्षामध्ये रेग्युलरली तुम्हाला Dividend देते आहे आणि खूप चांगला Dividend देते आहे, आठ दहा टक्क्याच्या आसपास. एन एम डी सी आहे आणि एच सी एल टेक पण आहे. अशा प्रकारच्या भरपूर साऱ्या कंपन्या आहेत, तुम्ही यामध्ये पण पाहिलं तर चूज करू शकता आहे. यामधून ज्या पण कंपन्या तुम्हाला जसं की समजा वेदांता आहे, त्यानंतर तुम्ही कोल इंडिया आहे, परत आर ई सी आहे, त्यानंतर शिवाय बी पी सी एल पण आहे, हिंदुस्थान झिंक पण आहेत. या सर्वात बेस्ट कंपन्या आहेत. तुम्हाला ह्या ज्या काही कंपन्या आहेत त्या मोठ्या पण आहेत, त्यामुळे ह्या कंपन्यांमध्ये तुमचा रिस्क पण कमी आहे आणि शिवाय तुम्हाला इथं रेग्युलरली Dividend मिळणार आहे. ठीक आहे, पुढचे पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष तुम्हाला इथं रेग्युलरली Dividend मिळत राहील, जेणेकरून की तुमच्या अकाउंटमध्ये रेग्युलरली पैसे जे काही ते येत राहणार आहे. सो या कंपन्यांमध्ये तुम्ही पाहिलं तर इन्व्हेस्टमेंट करू शकता. Dividend जो काही असतो, तुम्ही जे पण तुमचं ब्रोकरच्या ॲपला तुम्ही जे पण बँक अकाउंट इथं अटॅच केलेलं आहे त्या बँक अकाउंटला दरवर्षी तुमचा जो काही Dividend असतो तो येत असतो. ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता मी तुम्हाला थोडंसं स्क्रीनरमध्ये पण दाखवतो का नेमकं स्क्रीनरचा वापर करून तुम्ही कशा प्रकारे चांगले चांगले जे काही शेअर्स आहेत ते फाइंड आउट करू शकताय, का ज्यामध्ये सगळ्यात चांगला Dividend yield आपल्याला मिळतो आहे. सो let's go, आपण ते पण बघूया. सो let's go, आता आपण बघूया. आता स्क्रीनरचे जे काही ॲप आहे ते मी ऑलरेडी इथं ओपन केलेलं आहे. स्क्रीनरचं ॲप नेमकं कशा प्रकारे वापरायचं आहे यावर मी अजून एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो पण पाहिलं तर बघू शकता. त्याची जी काही लिंक आहे तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये इथं देऊन टाकेन. सगळ्यात पहिले आता आपण बघू की नेमकं डिव्हिडंडसाठी चांगले कोणकोणते स्टॉक आहेत हे आपण कशा प्रकारे इथं सापडू शकतो आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, यासाठी तुम्हाला इथं एक स्क्रीनचा ऑप्शन आहे. तुम्ही जर इथं स्क्रीनवर जर क्लिक केलं दोन नंबरच्या ऑप्शनला, तुम्हाला इथं भरपूर सारे जे काही स्क्रीनर आहेत ते येणार आहे. आता यावर मी ऑलरेडी एक स्क्रीनर जे काही ते बनवलेलं आहे की ज्याचा वापर करून तुम्ही चांगल्या प्रकारे जे काही स्टॉक्स आहेत ते फाइंड आउट करू शकता आहात. मी इथं क्लिक करतो, ठीक आहे. आणि या स्क्रीनरची जी काही लिंक आहे ना ती पण मी तुम्हाला चॅटबॉक्समध्ये देऊन टाकेल, कारण नेमकं मी कशा प्रकारे बनवलेलं आहे काय आहे ते त्याची जी काही लिंक आहे मी डायरेक्टली तुम्हाला तिथे चॅटबॉक्समध्ये देऊन टाकेल. त्या लिंकवर तुम्ही क्लिक केलं का त्यानंतर तुमच्यासमोर हे जे काही पेज आहे ते डायरेक्टली ओपन होऊन जाईल. आता हे जे काही पेज आहे इथं ओपन झाल्यानंतर इथं तुम्हाला बघा वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या येत आहेत. आता याच्यामध्ये त्या कंपन्या आहेत का ज्यांनी चांगल्या प्रकारे इथं मागच्या काही दिवसांमध्ये Dividend जो काही तो दिलेला आहे. त्याच्यामध्ये कोल इंडिया आहे, आर ई सी आहे, ओ एन जी सी आहे, या कंपन्या तुम्हाला दिसत आहेत. आणि त्याची Dividend yield किती आहे मागच्या काही दहा एक वर्षांची टोटल मिळून हे सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत तुम्हाला इथे येतात. त्याच्या तुम्ही बाकीच्या पण गोष्टी तुम्ही बघू शकता आहात का नेमका यांचा पी रेशो किती जास्त आहे. ज्यांचा पी रेशो कमी असला ना त्याच कंपन्यांमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं ना कोल इंडियाचा पी रेशो पण कमी आहे, आर ई सीचा पण कमी आहे, ओ एन जी सी पण चा पण भरपूर कमी आहे. त्यांचा पण पी रेशो तुम्हाला दहापेक्षा कमी असणार आहे. त्या कंपन्यांमध्ये तुम्ही आरामशीर इथं इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे व्हॅल्युएशन पण आपल्याला कमी मिळतं आहे आणि Dividend आपण आपल्याला खूप चांगला मिळतो आहे. या कंपन्यांचा जो काही Dividend yield आहे तो पण जवळपास पाच ते सात टक्क्याच्या आसपास नॉर्मली आहे. त्यानंतर तुम्ही बाकीच्या पण गोष्टी बघू शकता आहात की यांच्यावर कर्ज जास्त आहे का नाही येते, आर ओ सी किती आहे, आर ओ ई किती आहे, बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पण तुम्ही बघू शकता. पहिले तुम्ही इथं मार्केट कॅप पण बघू शकताय. त्याची जी काही लिंक आहे ना ती पण मी तुम्हाला चॅटबॉक्समध्ये देऊन टाकेल. तुम्ही याच्यावर क्लिक केलं का तुमच्यासमोर ही बारा शेअर्सची लिस्ट येईल, ज्या या बारा शेअर्समध्ये तुम्ही डायरेक्टली इन्व्हेस्टमेंट करू शकता आहात, जेणेकरून की तुम्हाला रेग्युलरली इथं Dividend जो काही तो येत राहील. सो I hope की तुम्हाला व्हिडिओ जो काही तो आवडलेला असणार आहे.
अशा प्रकारे तुम्ही डिव्हिडंडचे जे काही स्टॉक्स आहेत त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता आहेत आणि रेग्युलरली तुम्ही स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करून रेग्युलर जे काही पैसे आहे ते कमवू शकता आहे. ठीक आहे. सो तुमचे जर काही प्रश्न असणार आहे याच्याबद्दल तर ते पण तुम्हाला चॅटबॉक्समध्ये विचारू शकता आहात. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.